म्हणजे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदय. एक तर हेमोग्लोबिन जेव्हा कमी होतं तेव्हा आयर्नचे औषधं लागतात, पण अलीकडे शिबिरांची प्रथा एवढी झाली आहे सोलापुरात आणि सगळीकडे आरोग्य शिबिर आरोग्य शिबिर की सगळ्या गोळ्या गोळ्यांच्या वाटप हे शिबिरांमध्ये होतो आणि ज्यांना नको आहे त्यांना पण जबरदस्ती त्या गोळ्या दिल्या जातात. आयर्नच्या असतील, सगळ्या शुगरच्या असतील, नसताना आजार नसताना पण गोळ्या वाटप झाली वाटप झाली केली जाते आणि त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गोळ्यांचा तुटवडा आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरोदर महिलांना आयर्नच्या गोळ्या औषधं उपलब्धच नाहीयेत, कारण का त्याची वाटप ह्या शिबिरामध्ये झाली आणि काही प्रमाणात शिबिरांमध्ये एक्सपायर्ड असलेल्या गोळ्या पण दिल्या. आता तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही व्हेंटिलेटरवर ठेवलंय, कारण का ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, महाराष्ट्राच्या अनेक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले सहा सात महिने सीटी स्कॅन मशीन बंद आहे. त्यांना तुम्ही सांगताय प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा, तिकडे ते पंधराशे पंधराशे रुपये घेतायत आणि सीटी स्कॅन मशीन असून मेडिकल सेक्रेटरीकडे आम्ही गेलेलो, त्या म्हणाल्या एक महिन्यात सुरू होणार आहे, कारण कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्यांना दिलंय, टेंडर हे ते ऍज युजल सगळं आउटसोर्सिंगवरच चाललंय. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पूर्ण हैदराबाद, आंध्राची लोक येतात, कर्नाटकची लोक येतात आणि तुम्ही साधी सिव्हिल सीटी स्कॅन मशीन अजून सुरू नाही करू शकलात. ही शोकांतिका आहे. सीटी स्कॅन नाही, एमआरआय नाही, गोळ्या औषधं नाही, मग ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेमकं चाललंय काय? ते फक्त कर्मचाऱ्यांचा वापर शिबिरांसाठीच करणार आहात का आपण? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न, सोलापुरातच एक हंड्रेड बेडेड शंभर बेडेड शिशु आणि महिलांचं हॉस्पिटल तयार आहे, एक वर्षापासून तयार आहे आणि पण तिकडे फर्निचर किरकोळ कारण फर्निचर नसल्यामुळे ते तुम्ही सुरू करत नाहीत. सिव्हिल हॉस्पिटलचं प्रेशर जे आहे ते कमी करण्यासाठी तुम्ही हे हॉस्पिटल सुरू केलं आमच्या काळात आणि आता ते तुम्ही म्हणजे चालू करत नाही आहात, ते फक्त इमारत बांधून तयार आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
तर हे दोन प्रश्न आहेत स्पेसिफिक आणि प्लीज हे टाइम बाउंड उत्तरं द्या. सीएसची मीटिंग घेऊ, हे घेऊ, टाइम बाउंड उत्तरं द्या की सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरला सीटी स्कॅन मशीन कधी सुरू होणार आहे?
नाही, आपल्याकडं सिव्हिल हॉस्पिटल हे वैद्यकीय शिक्षणाच्या अंडरखाली येतं ताई. एक.